नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, यंदा सोयाबीनचे बाजारभाव वाढायला सुरुवात झालेली आहे. असेच आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानोरा या ठिकाणी अवकालेली एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल सोयाबीनला जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार नऊशे एकवीस रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर चार हजार आठशे वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले बाराशे क्विंटल सोयाबीनला जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी अवकालेले तीनशे बत्तीस क्विंटल जास्तीत दर चार हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर चार हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल.